हॅलो, नमस्कार. Shivansh & Mom या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत माझं जे डेली रुटीन आहे तर ते तसंच दाखवणार आहे. जे रोज माझं काम असतं, रोजच्या रोज मला जे काम सकाळी सकाळी करायचं असतं तर तो रुटीन तसाच आहे. त्यामध्ये झालं असं की माझा जो रुटीन चालू होता त्यावेळेस मला काल म्हणजे हा जो रुटीन आहे हा कालचा आहे आणि काल अर्धवटच ठेवून मी आज त्यामध्ये पुढचा रुटीन म्हणजे माझा जो रुटीन आहे दुसऱ्या दिवशीचा तो त्यामध्ये ॲड केलेला होता. आणि 2 दिवसाचा रुटीन आज मी एकत्र दाखवणार आहे. कारण त्याचं रिझन असं की काल जेव्हा मी स्कूलमधनं शिवांशला घरी आणलं त्यावेळेस मला हे माठ क्लीन करायचा होता. तर झालं असं की करायला एक गेलो आणि झालं भलतंच असं म्हणतात ना, तर तसंच माझ्यासोबत झालं. आणि माठ उचलायला गेले तर माठ हेवी भरलेला होता पूर्ण आणि माठ मी एकदम व्यवस्थित पद्धतीने खाली उतरवला आणि ज्यावेळेस मी परत ठेवायला घेतला ना त्यावेळेस माठ डायरेक्टली ना तुटून माझ्या तोंड म्हणजे माठ डायरेक्ट तुटला आणि हातामध्येच माझा माठाचा वरचा जो भाग असतो ना तर तो तुटला आणि डायरेक्टली माझ्या तोंडावरतीच म्हणजे होटावरतीच खूप जोराने लागला माठाचं ते तुटलेलं जे माती असते ती, तर त्याने डायरेक्ट माझ्या होटावरती ना पूर्ण म्हणजे रक्ताची धार लागली होती आणि होठ पूर्ण सुजून गेला होता. तर त्यावेळेसच लगेच इतकं मला म्हणजे नाकावरती आणि होटावरती खूप डेंजर जखम झाली आणि लगेचच मी हॉस्पिटलला गेले आणि हॉस्पिटलला गेल्यामुळे मला तिथे इतका टाईम लागला. खूप पेशंट होते आणि खूप वेटिंग होतं. वेटिंग म्हणजे खूप पेशंट आल्यामुळे ना खूप वेळ जास्त लागला आणि 3 ते 4 तास मला हॉस्पिटलमध्ये गेले. तर मला चेकिंग करायलाच इतका वेळ लागला. शिवांश पण आम्ही कोणीही जेवलेलं नव्हतं. तसंच आम्ही बाहेर हॉस्पिटलला गेलो. तिथे गेल्यावरती कळलं की अजून टाईम आहे. त्यानंतर मग आम्ही परत बाहेर गेलो. बाहेर गेल्यावरती काहीतरी नाश्ता किंवा नाश्ता आणि थोडासा ज्यूस वगैरे पिला, कारण खूपच बॉडीमध्ये एनर्जीच नव्हती आणि त्यात माझ्या होटावरती पूर्ण म्हणजे रक्ताची धार लागलेली होती आणि सूज देखील खूप आलेली होती. नाकालासुद्धा खूप हाडावरती दणका लागलेला होता. तर काहीच सुचत नव्हतं आणि काय करू, कुठे जाऊ आणि इमर्जन्सी इतकं डेंजर लागलं होतं की काही सांगूच नाही शकत. तर आता थोडंसं माझं व्यवस्थित आहे. ज्या टॅबलेट्स वगैरे डॉक्टरने दिले आहे. आता होठ लिप्स जो आहे तो थोडासा बरा आहे. थोडंसं जखम वगैरे झालेली आहे. दणका खूप जोरात बसल्यामुळे ना बाहेरून आणि दातामधून दाताने पूर्ण असं म्हणजे खूप रक्त निघायला लागलं होतं आणि मला खूप म्हणजे राहवतच नव्हतं त्यामुळे. तर तिथेच मी जो माझा कालचा शूट होता तिथेच क्लोज केला आणि आज मी तुमच्यासोबत परत रुटीन सकाळी सकाळी जो राहिलेला रुटीन होता तो पुढे कंटिन्यू केला. तर काय होतं ना की बऱ्याच वेळा आपण बायका खूप घाईघाईने काम करत असतो. सकाळी सकाळी उठलं की आपल्या डोक्यामध्ये लगेचच चालू होऊन जातं की डेली रुटीन आपलं जे असतं डोक्यामध्ये आपल्याला आज काय करायचं आहे, किती वेळात आपलं हे काम झालं पाहिजे, ते आपल्या डोक्यात सारखं बायकांच्या चालू असतं. आणि घरामधली पण कामं भरपूर असतात, त्यामुळे ना बायकांना घरातली कामं करता करता ना म्हणजे इथलं काम करता करता अचानक आपल्याला तिकडचं काम आठवतं, हे काम हातात घेतलं की तिकडचं हातात घेतो. तर तसं करता करता काय होतं ना की कधी कधी धावपळीमध्ये काहीतरी दुखापत होऊन जाते. तसंच माझ्यासोबत आज झालं होतं आणि खूप डेंजर मला असं जखम झाली. ऑलरेडी माझ्या लिप्सवरती एक वर्षापूर्वी ह्याच टायमाला म्हणजे ह्याच पिरियड्समध्ये गणपतीमध्येच माझ्या होटावरती मोबाईल पडला होता. तर मोबाईल पडल्यामुळे मला होटावरती खूप सूज आली होती आणि खूप म्हणजे डायरेक्टली रक्त गोठलं होतं आणि त्या रक्ताची अशी गाठ तयार झाली होती. तर ती गाठ डॉक्टरांना दाखवली तर डॉक्टर बोलले की ती गाठ काढावीच लागेल. लिप्सवरती म्हणजे रक्त गोठल्यामुळे रक्त निघालं असतं तर मग काही नाही, पण रक्त गोठलं होतं त्यामुळे मग ती गाठ आपल्याला काढावीच लागेल. तर त्यामुळे मग त्या गाठीमुळे मला इतकं भीती वाटलेली होती, कारण ऑपरेशन सांगितलं होतं, गाठ काढायची होती. तर अगदी 15 ते 20 मिनटाचं ऑपरेशन होतं, त्यासाठी मला पूर्ण ब्लड टेस्ट, पूर्ण माझी बॉडी चेकअप केली होती आणि त्यानंतर मला ॲडमिट केलं होतं एक दिवस आणि त्यानंतर मग ती गाठ काढली. तर इतकं कुटाणे झाले होते त्या एका मोबाईल म्हणजे मोबाईल पडल्यामुळे मला रक्त गोठल्यामुळे इतकं त्रास झाला. आणि त्याच तो जसा त्रास झाल्यानंतर मी इतकी घाबरते लिप्सवरती काही डॅमेज होण्यासाठी. लिप्सला मी खूप म्हणजे काही म्हणजे जखम होण्यापासून किंवा काही लागण्यापासून खूप जपत असते, पण शेवटी जे व्हायचं असतं ते होतंच. आणि भरपूर वेळा जी गोष्ट आपण जास्त वेळा म्हणजे जपत असतो त्याला काही ना काही होतंच. तसंच माझ्यासोबत झालं आणि मला आज परत तिथे एकदा त्याच ठिकाणी त्याच्याच थोडंसं बाजूला साईडला मला लिप्सच्या खालच्या साईडला खूप डेंजर असा मार बसला आणि माड जो होता पाण्याचा तो तर फुटलाच, पण मग त्यासोबत घरामध्ये पसाराही तसाच राहिला आणि माझा होठ पण डॅमेज झाला. आणि मला ती भीती होती की मला जे एक वर्षापूर्वी झालं तसं व्हायला नको, त्यामुळे मग मी लगेचच उशीर न करता आणि टाईमपास न करता लगेचच मी दवाखान्यात गेले. आजीसुद्धा होती, तर आजीला घेऊन लगेच दवाखान्यात गेली, डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर बोलले काही नाही, ते जसं झालं होतं त्याच्या ते वेगळं होतं आणि हे नॉर्मल असं लिप्स म्हणजे जे दात आहे ते घुसले होते आणि त्यामुळे मग ब्लड व्हायला लागलं होतं. तर अशा पद्धतीने मग टॅबलेट वगैरे घेतले, घरी आले. लगेचच संध्याकाळचा जो काही रुटीन होता तो माझा झाला, आरती वगैरे केली गणपतीची. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती टॅबलेट्स दिलेल्या होत्या, 2-3 टायमाच्या टॅबलेट्स आहे त्या घेतल्या आणि मला जरा आता व्यवस्थित वाटतं आहे. लिप्स आता थोडंफार रिकवर झालेलं होतं आणि तरीसुद्धा म्हणजे व्हिडिओ शूट करू का नको तुमच्यासोबत ते चाललेलं होतं, पण तरी म्हटलं चला आता जर मला बरं वाटतं आहे तर मी तुमच्यासोबत डेली माझा जो रुटीन आहे कसा चालतो ते तुमच्यासोबत शेअर करू म्हटलं. तर त्यानंतर बघा घरामध्ये म्हणजे सकाळचे जे माझं काम असतं ना ते खूप म्हणजे असं रुटीन असतं ना की माझ्या बॉडीला अशी सवय लागलेली आहे, हे दुखापत होणं आणि किंवा जे काही कधी चुकून लागतं ना तर ते कशामुळे लागतं ना की आपल्या स्वतःलाच एक सवय लागून जाते. आपण जेव्हा रोजचं काम करतो ना तर रोजच्या कामामध्ये ही सवय प्रत्येक बायकांना पाहिजे. असं नाही आहेत की म्हणजे दुखापत झाली पाहिजे असं नाही बोलत आहे की म्हणजे माझी जशी सवय आहे ना ती प्रत्येक गृहिणीला, स्त्रियांना पाहिजे. म्हणजे कसं, जसं बघा आता मी जर एखादं काम करायला घेतलं ना तर माझं कसं आहे ना की मला जर डोळ्यापुढे एखादं काम दिसतंय आणि मी फक्त बेडवर आराम करते, मला खूप म्हणजे आज कामाला कंटाळा आला आहे, तर मला काय होतं ना की एखादं काम जर समोर दिसतंय, तर मला हे काम करायचं आहे, मला बाथरूममध्ये भांडी कपडे धुवायचे, किचन मोठ्यावरती भांडी क्लीन करायची आहे, कपडे वाळत घालायचे आहे, सुकत घालायचे आहे किंवा कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे, हे जर काम माझ्या डोळ्यापुढे पडलेलं आहे आणि मी जर मोबाईल खेळते किंवा टाईमपास किंवा झोप काढायची आहे तर अशा वेळेस काय होतं ना की मला ती झोपसुद्धा लागत नाही किंवा मी बेडवरती किती वेळ जरी पडली तरी मला झोप लागत नाही. नुसतं डोक्यामध्ये गणगण चालू असते की मी काय करू, म्हणजे डोक्यामध्ये चालू असतं की आपलं काहीतरी काम राहिलेलं आहे, त्यामुळे मग आपल्याला हे काम करूनच घेऊया, त्यानंतर आपण विश्रांती करूया. तर काय होतं ना की बऱ्याच वेळा एखादं काम डोळ्यापुढे दिसलं, घरामध्ये एखादी गोष्ट जी असते ना जी आपल्याला जागेवर पाहिजे असते, प्रत्येक गृहिणीला ही सवय असेल, बऱ्याच गृहिणींना माझ्यासारखी सवय असेलसुद्धा की एखादी गोष्ट आपण जर जी डेली रुटीनमध्ये करतो आणि ज्या दिवशी आपल्याला खूप उशीर झालेला असतो, कंटाळा आलेला असतो, त्यावेळेस आपण ती काम करायला कंटाळा करतो किंवा जाऊ दे इतकंसंच काम आहे आपण उद्या करूया असं म्हणून आपण टाळायला बघतो, पण टाळायला जातो, पण मग कुठेही आपण कुठेही बसा पण डोक्यामध्ये सतत तो विचार चालू असतो की आपण आज ती गोष्ट क्लीन केलेली नाही आहे, आज ही गोष्ट क्लीन केलेली नाही आहे. त्यामुळे आपल्याला डोक्यामध्ये सतत तेच घुमत असतं आणि ते त्यामुळे मग आपण काय करतो ना की उठून लगेच तेच काम करायला जातो सगळ्यात पहिले. आणि तसंच माझीही ही सवय आहे आणि मला काही काम केल्याविना राहत नाही, कारण मला आधीपासूनच कामाची सवय आहे आणि आत्तासुद्धा घर स्वच्छ ठेवायला खूप आवडतं. त्याचबरोबर मी माझ्या स्वतःचीसुद्धा काळजी करते, मुलाची पण करते आणि सगळ्याच गोष्टी मॅनेज करते. तर बऱ्याच वेळा असं होतं ना की म्हणजे गृहिणी जी असते ना आणि स्त्रिया ज्या असतात ना तर घरामध्ये रोजरोजच्या कामाला कंटाळून गेलेल्या असतात. त्या आपण काही गोष्टी खूप टाळायला बघतो आणि आपलं त्या गोष्टींमध्ये आपलं घर स्वच्छ आणि टापटीप ठेवायचं आपण विसरून जातो. एखाद्या दिवस जर आपण कंटाळा केला ना तर दुसरा दिवससुद्धा आपला तसाच जातो. माझ्यासोबत स्वतः असंच झालेलं आहे आणि तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते आहे की मला काल जो रुटीन माझा बिघडला ना तर त्या रुटीनमुळे माझं संध्याकाळचं काम पूर्ण बिघडून गेलं. मी संध्याकाळी पूर्ण काम तसंच ठेवलं, कारण मला थोडं दुखत होतं, चक्करसुद्धा येत होती आणि लिप्सवर थोडासा त्रास झाल्यामुळे मला काम करण्याची इच्छा पूर्ण मोडून गेली होती. सगळं धुणं म्हणा किंवा घरातले क्लिनिंग म्हणा सगळं तसंच पडून आम्ही दवाखान्यात गेलो होतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा उठली सकाळी सकाळी असंच परत मला झालं आज सकाळी, तर तसं होऊ नये त्याकरता आहे ना आपलं घर आणि आपलं घर नेहमी स्वच्छ आणि टापटीप ठेवण्यासाठी ना लगेचच थोडा वेळ केला मी टाईमपास, पण नंतर डोक्यात आलं की हे घर तर आपल्याला स्वच्छ ठेवायचं आहे. आणि कसं आहे ना, गणपती बसलेले आहे, अजूनपर्यंत मी एकदाही बाहेर गेली नाही गणपती बघण्यासाठी. नाशिकमध्ये भरपूर असे डेकोरेशन आहे जे बघण्यासारखे आहे. तर वृंदावनचं म्हणजे प्रेम मंदिर बनवलेलं आहे, त्यानंतर खाटूश्यामचं मंदिर आहे, त्यानंतर आपले नाशिकचे मोठे मानाचे गणपती, नाशिकचं राजा, असे भरपूर गणपती आहे. डेकोरेशन भरपूर आहे बघण्यासारखे. तर मुलांना देखील अजून बाहेर नेलेलं नाही आहे. कसं मुलांना बाहेर नेलं ना थोडंसं फ्रेश माइंड होतो, मुलांना देखील ते बघून आपले जे काही असतात ना, म्हणजे आपले जे काही मराठी सण उत्सव असतात ते मुलांना देखील समजतात. त्यामुळे म्हटलं चला आता आज काही न करता आपण लवकर सकाळी सकाळी सगळं घर स्वच्छ आणि टापटीप करून घेऊया, म्हणजे आपल्याला संध्याकाळी गणपती बघायला जाता येईल. आणि आता तर सकाळपासून जसा पाऊस चालू आहे ना, तर काल 2-4 दिवस तरी पाऊस नव्हता, पण आज कंटिन्युअसली पाऊस चालू आहे. तर बघूया आता संध्याकाळपर्यंत पाऊस थांबतो किंवा नाही थांबत. तर तरीसुद्धा मी आज गणपती बघायला जाणार आहे, कारण कसे ना आता 2 दिवस उरलेले आहे आणि घरामध्ये राहून राहून कंटाळा देखील येतो, मलासुद्धा कंटाळा येतो. तर म्हटलं नाही, आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आज गणपती बघायला जायचं आहेच. त्यानंतर बघा आता सकाळी उठल्यावरती जे काही राहिलेलं काम होतं, म्हणजे मला घर स्वच्छ आणि टापटीप ठेवण्यासाठी मला फरशी देखील रोज पुसायला लागते. आता पावसाळा चालू आहे आणि घरामध्ये सतत ओलावा राहतो आणि त्या गोष्टींमुळे काही थोडं एवढं एवढं पाणी जर सांडलं घरामध्ये तर पूर्ण घरामध्ये पाण्याचे पायाचे ठसे उमटतात आणि त्याचबरोबर कोणी सटकण्याची सुद्धा भीती असते. कसं घरामध्ये आता आजी आलेली आहे, शिवांश आहे किंवा मी सुद्धा, तर का थोडंसं पाणी जरी सांडलं आहे सटकण्याची भीती असते, पडण्याची भीती असते, त्यामुळे मग लगेच क्लीन करणं गरजेचं असतं. तर आज फरशीसुद्धा क्लीन करून घेतली. फरशी खूप चिकट झालेली होती, तर म्हटलं चला आता फरशी स्वच्छ करून घेऊया. त्यानंतर जी उरलेली सकाळची जी काही चहाची वगैरे भांडी होती ती क्लीन करून घेतली. त्यानंतर बघा आता बाथरूममध्ये आले, जी काही कालची आणि आजची जे काही धुणं होतं ना, कपडे जे धुवायचे राहिलेले होते तर ते सगळे धुवायला घेतले. आणि आजीचे जे नऊवार आहे ना ते छान असं धोपटण्यानेच आपटून घेतलं, कारण इतका मोठ्या नऊवारीला ब्रश मारून कसं आहे ना साडी खराब होते आणि बारीक बारीक म्हणजे साडीवरती बुंदके यायला लागतात. त्यामुळे म्हटलं चला आता तसं न करता छान असं धोपटण्याने चापटून घेऊया. छान फेस केला आणि सगळीकडे साबण वगैरे लावून घेतली आणि छान धोपटण्याने नऊवार छान आपटून घेतली. आणि कसं आहे ना, पिळताना देखील आहे ना असं डायरेक्ट उचलायचं नाही, असे वंचा करून घ्यायची, नऊवारीचा असं वंचा करायचा, थोडी थोडी प्लेट्स घ्यायच्या. आणि आता आजीचा हा शब्द आहे वंचा, तर तसंच माझ्या तोंडामध्ये आलं आणि तुमच्यासोबत जे आहे रिअल तेच बोलायला प्रयत्न करते. तर बऱ्याच वेळा माझा जो रुटीन असतो ना तो जेव्हा स्टार्ट होतो ना तुमच्यासोबत बोलायचा, त्यावेळेस ना मी कंटिन्युअसली बोलत असते, मला थांबायला सुचतच नाही. मी कंटिन्युअसली तुमच्यासोबत जशी सुरू झाली तशी सुरू होऊन जाते. तर त्यानंतर छान अशी नऊवार पिळून घेतली व्यवस्थित. सगळ्यात आधी नऊवार पिळून ठेवली, कारण पाणी जे होतं ते नितरून जाईल आणि मग बाल्कनीमध्ये टाकायला मोकळं. तर हे जे काही छोटे मोठे कपडे होते कालपासून जे पडलेले होते, बनियन म्हणा किंवा जे काही छोटे शिवांशे 2-4 जोड झालेले होते, माझे 2-1 जोड होते, आजीचं नऊवार होतं, मिस्टरांचे कपडे होते, सगळे आज धुवून घेतले व्यवस्थित. सगळं जर आपलं मॅनेज केलं ना तर सगळं रुटीन हे व्यवस्थित चालत असतं. सकाळी सकाळी 2-1 वाजलेले होते, पण माझं हे सगळं काम आता आटोपलं आहे. आणि बोलता बोलता कपडे वगैरे सुकत घालायचे होते तर ते पुढे दाखवते. आणि त्यानंतरही मी तशीच थांबली नाही, आंघोळ वगैरे केली आणि स्वच्छ असं फ्रेश झाले, माइंडसुद्धा फ्रेश केला. खूप काल जखम वगैरे झाली होती, सुचत नव्हतं, तर आज मला फ्रेश व्हायचंच होतं. आणि त्यानंतर बाथरूम आणि टॉयलेट दोन्ही क्लीन केलं. दोन्ही रोजच्या रोज माझी सवय आहे, बाथरूम आणि टॉयलेट मी रोजच्या रोज क्लीन करते, जेणेकरून कसं आहे ना मला टॉयलेट आणि बाथरूम रोज स्वच्छ करायला आवडतं. आणि इतकंसंसुद्धा मी असं खराब ठेवत नाही. शिवाय जरी टॉयलेटला गेला त्यालासुद्धा सांगेल की लगेचच लहान मुलांना हे वळण आधीपासूनच पाहिजे की टॉयलेटला गेल्यावरती बाथरूममध्ये लगेचच टॉयलेट म्हणा किंवा बाथरूममध्ये गेलं की फ्रेश झाल्यावरती पाणी ओतून द्यायचं, किंवा टॉयलेटला गेलं की बाथरूममध्ये जाऊन हँडवॉश आणि पाय स्वच्छ धुवूनच बाहेर यायचं, असं शिवांशलासुद्धा मी सांगितलेलं आहे. तर ही सवय, आपली जी सवय आपण मुलांना जर लावली तर मुलं देखील पुढे मोठे झाल्यावरती आपल्याला ते जसे संस्कार आहे ते मुलांना देखील तसेच राहतात. त्यामुळे मग मी माझं जे काही रुटीन असतं ते मी शिवांशलासुद्धा दाखवते किंवा त्याला दाखवण्याची गरज पडत नाही, तो माझं बघूनच करायला बघतो. तुम्हाला बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओजमध्ये दिसलं असेल की शिवांश सेम टू सेम माझ्यासारखंच करतो. तर असा होता आजचा दिवस, कालचा आणि आजचा, असे 2 दिवस माझे असे रुटीन माझा होता. जो काही होता तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, आवडला असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या रोजच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील, त्यामुळे बेल आयकॉनला प्रेस करा. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आता व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.